मढी ग्रामपंचायतीने मुस्लिम समाजाच्या व्यापाऱ्यांना यात्रेत विक्री करण्यास मज्जाव केलेला तो ठराव हा चुकीचा असून घटनाक्रमक नाही तर बेकायदेशीर आहे. श्री क्षेत्र मढी ही भटक्यांची पंढरी आहे. तेथे संपूर्ण देशभरातील भटके कानिफनाथांच्या दर्शनासाठी येतात. तेथे येणाऱ्या कोणत्याही समाजाच्या भाविकांना रोखण्याचा कुणालाही अधिकार नाही. या चुकीच्या ठरावाच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरण्यापूर्वी जिल्हा प्रशासनाने या निर्णयाविरोधात योग्य ती कारवाई करावी. ग्रामसेवक, सरपंच, सदस्य यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि संविधान विरोधी ठराव घेणारी ग्रामपंचायत बरखास्त करण्यात यावी. अन्यथा आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा ॲडव्होकेट अरुण जाधव यांनी दिला आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष योगेश साठे यांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ साहेब यांना निवेदन देऊन या ठराव.
हा. जय भटके, जय वंचित, जय भीम. तीन दिवसापूर्वी मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथील गावचे सरपंच मरकड आणि ग्रामसेवक या दोघांनी मिळून त्या ठिकाणी एक ठराव घेण्यात आला. तो ठराव असा आहे की मुस्लिम समाजाच्या लोकांना मढी येथील यात्रेमध्ये येण्यासाठी बंदी घालण्यात आली. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की मढी हे जे ठिकाण आहे हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रसिद्ध आहे. मढी म्हणले की ती भटक्याची पंढरी आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या चार जत्रा भरतात त्यापैकी मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. त्याच्यानंतर दुसरी आहे जेजुरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. तिसरी जत्रा आहे सोनारी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद. आणि चौथी जत्रा आहे घोड्याचं माळेगाव, जे लोहा, जिल्हा नांदेड. या सगळ्या जे यात्रा आहेत तर महाराष्ट्रातल्या भट्टीमुक्तामधल्या ज्या काही बेचाळीस जाती आहेत त्या सगळ्या बेचाळीस जाती वर्षातून एकत्र येतात, तिथं देणं घेणं करतात, सोयरी करतात, आर्थिक व्यवहार करतात, सुखदुःख वाटून घेतात व देवाची पूजा करून एक आठ आठ दिवस, महिना महिना राहून त्या ठिकाणी ते परत जातात.
खरं तर हे आमचं देवस्थान आहे. नवनाथापैकी एक नाथ त्या ठिकाणी आहे मढी या ठिकाणी. आणि गेली अनेक दिवसापासून म्हणजे मी स्वतः भटकीमुक्त समाजातील कोल्हाटी समाजातला कार्यकर्ता आहे. म्हणजे माझं आता त्रेपन्न वय आहे. किमान मी त्या यात्रेला तीस ते पस्तीस वर्षापासून ते यात्रेला जातो. माझे आजोबा पंजोबा माझे सर्व नातेवाईक त्या ठिकाणी जातात. आमच्या भटक्यांची जातपंचायतसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात तिथे भरती आणि तिथं वेगवेगळ्या पद्धतीचा नवस करून, कंदुऱ्या करून, देवाणघेवाण करून आम्ही आनंदाने सण साजरा करून त्या ठिकाणी तिथून आमच्या पोट भरण्यासाठी त्या ठिकाणी भटकंती करण्यासाठी निघून जातो. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ती भटक्याची पंढरी आहे. त्या देवस्थानाचे आम्ही पाईक आहोत, आम्ही त्या देवस्थानाचे सगळे आम्ही चाहते आहोत. ते देव आमचा आहे, ते देवस्थान आमचं आहे, ती भटक्याची पंढरी आहे. तिथं अनेक ट्रस्टी भटकीमुक्तातले आहेत. परंतु अलीकडच्या काळामध्ये जी काही चुकीच्या मनुवादी प्रवृत्ती, विशेषतः आर एस एसच्या प्रवृत्ती त्या ठिकाणी घुसल्या आणि गेली अनेक दिवसापासून भटकीमुक्ताच्या पंढरीचा जो आमचा अधिकार होता तो अधिकार ह्या ठिकाणी ह्या संघाने हिसकावून घेतला आणि त्या ठिकाणी सतत जो समाज एकत्रित आनंदाने राहत होता त्या ठिकाणी तिथं समज गैरसमज निर्माण करून त्या ठिकाणी वाद लावण्याचं काम त्या ठिकाणी हे संघाचे पिलावळ त्या गावचे सरपंचांनी चालू केलेलं आहे. खरं तर घेतलेला ठराव हा बेकायदेशीररित्या आहे. सगळेच दारू पितात, त्या ठिकाणी मुस्लिम समाज लोक दारू पितात, अशा पद्धती चुकीचं जे वक्तव्य केलेले आहे त्या ठिकाणी प्रथमतः याची पोलीस खात्याने चौक चौकशी करावी, सी I डीने चौकशी करावी की तिथं कोण कोण दारू पितं, कोण कोण चोऱ्या माऱ्या करतं, कोण कोण धिंगाणा करतं. त्यासाठी सेपरेट पोलीस खातं आहे, सी I D खातं आहे आणि महाराष्ट्रातले पोलीस खूप सतर्क आहेत, हुशार आहेत. ते ताबडतोब त्या ठिकाणी सखोल चौकशी करतील आणि जे जे दारू पिलेले आहेत त्यांच्यावर कारवाई करतील, चोऱ्या करणाऱ्यावर कारवाई करतील. त्याची मरकड साहेबाला सांगायची काही गरज नाही. खरं तर हा जो चाललेला वाद आहे भांडण लावण्याचं काम आहे आणि या ठिकाणी मरकडनी गेल्या वेळेस कंदुरी बंद केली, आता ह्या वेळेस ही एकेका समाजाला त्या ठिकाणी टार्गेट करून त्या ठिकाणी त्या समाजाला नाकारण्याचं काम चाललं. गेल्या वेळेस कंदुरी केली, कंदुरी म्हणजे त्या ठिकाणी सगळा भटकीमुक्त समाज कंदुरी करतो, त्याला कंदुरीपासून नाकारलं पाहिजे, आमच्या हक्क अधिकारापासून नाकारलं. ते अंधश्रद्धा श्रद्धा ही नंतरची गोष्ट आहे. आज मुस्लिम समाजाला नाकारलं. माझा प्रश्न असा आहे की हा काय मालक आहे का त्या गावचा? हा देवस्थानाचा मालक आहे काय? हा, ही चाललेली हुकुमशाही चुकीच्या पद्धतीची आहे. या ठिकाणी संबंधित ग्रामपंचायतवरती ग्रामसेवक वरती कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात यावा व या ठिकाणी भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकाराचं उल्लंघन केलेलं आहे. मी पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, भटके मुक्तांच्या वतीने सरपंचांनी आमच्या भटक्याच्या पंढरीचं शांततेचा भंग केलेला आहे, आमच्या मढीला देवस्थानाला बदनाम करण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर कडक ते कडक कारवाई करण्यात यावी, त्या ग्रामसेवकवरती कार कार कारवाई करण्यात यावी. आणि या ठिकाणी हा शाहू फुले आंबेडकर विचारांचं राज्य आहे, महाराष्ट्र आहे, इथं चुकीच्या प्रवृत्तीला संधी मिळणार नाही. आमचं देवस्थान जर कुणी हिसकावून घेत असेल तर आम्ही हिसकावून घेऊन देणार नाही. आम्ही सगळे भटके एकत्र येऊन ही अशा चुकीच्या प्रवृत्तीचा, आमच्या देवाला बदनाम करण्याचा, नवीन पांढ्या पाडण्याचं जर कोणी काम करत असेल तर त्याला ठिकाणावर आणल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा या ठरावाचा, जर मुस्लिम समाजाविरोधात घेतलेला ठरावाचा त्याचा ने जाहीरपणे निषेध करतो आणि तो र ठराव रद्द करून संबंधित सरपंच आणि त्या ग्रामसेवकवरती तातडीने कारवाई करण्यात यावी अशी या ठिकाणी मागणी करतो. लवकरच आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली, प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये भटकीमुक्त आघाडीची ताबडतोब बैठक घेऊन पुढील दिशा व नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.